Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला समाजसुधारक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या संदर्भात माहिती बघायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला? 14 April 1891, 14 April 1891. Doctor Babasaheb Ambedkar यांचा जन्म कोठे झाला? मऊ येथे झाला. कोणत्या राज्यामध्ये? मध्य प्रदेशमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू केव्हा झाला? 6 डिसेंबर 1956, 6 डिसेंबर 1956. कोठे झाला? मुंबई येथे झाला. त्यांना घटनेचे शिल्पकार म्हटले जाते. तसे दलितांचा मुक्तिदाता म्हणून आंबेडकरांना संबोधले जाते. 1990 91 मरणोत्तर भारतरत्न हे वर्ष त्यांच्या जन्म शताब्दीनिमित्त सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरे केले जाते. हिंदू कोड बिल मांडल्यामुळे त्यांना आधुनिक मनु म्हटले जाते. सामाजिक समता हा यांच्या विचार विश्वाचा केंद्रबिंदू होता. कोणाच्या? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या. आधुनिक मनु कोणाला म्हणतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. आंबेडकर हे 1947 51, 47 ते 51 नेहरू मंत्रिमंडळात कायदेमंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मंत्रिमंडळात कायदेमंत्री कोणत्या सालादरम्यान होते? 1947 ते 51. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संस्थात्मक योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केव्हा केली? 1924 मध्ये केली. बहिष्कृत मेळा केव्हा? 1924 मध्ये. बहिष्कृत मेळा नागपूरहून रिपब्लिक पक्षाची स्थापनेची घोषणा केली. 20 मार्च 1927 महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह. महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह केव्हा केला? 20 मार्च 1927. 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती दहन केले. मनुस्मृती दहन कोणी केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. केव्हा केले? 25 डिसेंबर 1927. 2 मार्च 1930 नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह. नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह कोणी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. केव्हा केला? 2 मार्च 1930 मध्ये. 1935 मध्ये मंदिर खुले केले. 24 सप्टेंबर 1932 पुणे करार. पुणे करार केव्हा झाला? 24 सप्टेंबर 1932. अस्पृश्यासाठी कायदे मंडळात 148 जागा राखीव. 1933 मुखेड येथे धार्मिक ग्रंथाचे पारायण. मुखेड येथे धार्मिक ग्रंथाचे पारायण केव्हा केले? 1933 मध्ये. ऑगस्ट 1936 स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. केव्हा केली? ऑगस्ट 1936 मध्ये. 1937 बाळासाहेब खरे सरकार विरोधी पक्षनेते.
1942 नागपूर येथे ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. यासाठी अप्पादुराई यांची मदत केली. अप्पादुराई यांनी मदत केली. ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोठे करण्यात आली? नागपूर येथे. केव्हा? 1942 मध्ये. मे 1946 पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. कोणा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1946 मध्ये कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. 20 जुलै 1946 मध्ये Siddharth college of commerce Mumbai, Milind Mahavidyalaya Aurangabad स्थापन केले. आंबेडकर यांचे लेखन. The problem of rupees हा ग्रंथ कोणा लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. 1916 कास्ट इन इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. जनता वृत्तपत्र 1930. 1956 साली जनताचे नाव प्रबुद्ध भारत असे केले. जनता वृत्तपत्र केव्हा चालू केले? 1930 मध्ये. आणि प्रबुद्ध भारत असे जनता वृत्तपत्राचे नाव केव्हा दिले? 1956 मध्ये. The untouchable India कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. केव्हा? 1946. थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ केव्हा लिहिला? 1956 मध्ये. 1957 मध्ये बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर 1957 मध्ये प्रकाशित झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1957 मध्ये प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता? बुद्ध अँड his धम्म. मूकनायकची सुरुवात संत तुकाराम यांच्या, तर बहिष्कृत भारतची सुरुवात संत ज्ञानेश्वराच्या अभंगाने होत असे. मूकनायकची सुरुवात कोणाच्या अभंगाने व्हायची? संत तुकाराम. तर बहिष्कृत भारतची सुरुवात कोणाच्या अभंगाने सुरुवात व्हायची? संत ज्ञानेश्वराच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक केव्हा चालू केले? 1920 मध्ये. समता हे मासिक केव्हा चालू केले? 1927 मध्ये. समता वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा चालू केले? 1927 मध्ये. हु वेर शूद्रास हा ग्रंथ केव्हा लिहिला? 1946 मध्ये. हु वेर शूद्रास कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वैशिष्ट्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तीन गुरु कोणते? गौतम बुद्ध, महात्मा फुले, संत कबीर. 1920च्या मानगाव परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. 1930, 31, 32 या तिन्ही गोलमेज परिषद अस्पृश्य प्रतिनिधित्व कोणी केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. 1935 येवला नाशिक या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही असं कोणी म्हटलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. 29 ऑगस्ट 1947 मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केव्हा होते? 29 ऑगस्ट 1947. 1948 हिंदू कोड बिल संसदेत मांडले. हिंदू कोड संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा मांडले? 1948. 14 ऑक्टोबर 1956 धर्मांतर केले. नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. 14 ऑक्टोबर 1956 मध्ये नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि सर्वात मोठं बौद्ध धर्मांतर मानले जाते. 14 ऑक्टोबर 1956 धर्मांतर नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि ती दीक्षा कोणा दिली? चंद्रमणी महास्थवीर.